मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड. टिंबटिंबराव माझे नुसते पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड. मकर संक्रांत म्हणून ठेवला आहे मी उपवास. मकर संक्रांती म्हणून ठेवला आहे मी उपवास. टिंबटिंबरावांचे नाव घेते आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावले तोरण. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावले तोरण. टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. तिळाचा लाडू खायला येते मजा. तिळाचा लाडू खायला येते मजा. टिंबटिंबरावांनी केला माझ्या मनावर कब्जा. संक्रांतीच्या दिवशी महिला जमल्या हळदी कुंकवाला. संक्रांतीच्या दिवशी महिला जमल्या हळदी कुंकवाला. टिंबटिंबरावांचे नाव घेऊन आली मी तुमच्या स्वागताला. मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान. मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान. टिंबटिंबरावांच्या नावाने घेते सौभाग्याचे वाण. एका आठवड्यात दिवस असतात सात. एका आठवड्यात दिवस असतात सात. टिंबटिंबरावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. काकवीपासून बनवतात गूळ. काकवीपासून बनवतात गूळ. टिंबटिंबरावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. मकर संक्रांतीला गंगेत स्नान करून धुवू सारे दुःख. मकर संक्रांतीला गंगेत स्नान करून धुवू सारे दुःख. टिंबटिंबरावांच्या संसारात नेहमी असू दे सुख. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. टिंबटिंबरावांच्या मागे सात जन्म अशीच घेईन मी गिरकी. हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून. हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून. सर्वजण विचारतात राव हँडसम भेटले कुठून? पतंग उडवण्याची प्रथा सुरू केली भगवान राम आणि हनुमानाने. पतंग उडवण्याची प्रथा सुरू केली भगवान राम आणि हनुमानाने. टिंबटिंबरावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाप्रमाणे. मकर संक्रांत म्हणून पतंगाने आकाशात घेतली भरारी. मकर संक्रांत म्हणून पतंगाने आकाशात घेतली भरारी. मी घेतली टिंबटिंबरावांसोबत आयुष्यभराची सवारी. नवीन वर्ष आणि आमचा पहिला सण संक्रांतीचा. नवीन वर्ष आणि आमचा पहिला सण संक्रांतीचा. टिंबटिंबराव आणि राणीचा जोडा राहो सात जन्माचा. लाडू बनवण्यासाठी गुळात मिसळले तीळ. लाडू बनवण्यासाठी गुळात मिसळले तीळ. टिंबटिंबरावांना देऊन बसले मी पहिल्या भेटीतच दिल. आली आली संक्रांत द्या सौभाग्याचं वाण. आली आली संक्रांत द्या सौभाग्याचं वाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. लज्जेचे बंधन असले तरी नाव आहे ओठी. लज्जेचे बंधन असले तरी नाव आहे ओठी. टिंबटिंबरावांचे नाव घेते तुमच्या आग्रहापोटी. लग्नानंतर मकर संक्रांत हा पहिला सण करते मी साजरा. लग्नानंतर मकर संक्रांत हा पहिला सण करते मी साजरा. टिंबटिंबरावांचा स्वभाव आहे फार लाजरा.
आकाशात दिसतोय पतंगांचा वेगवेगळा रंग, आकाशात दिसतोय पतंगाचा वेगवेगळा रंग, टिंबटिंबराव हवेत मला सात जन्मासाठी संग. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा असावा साठा, प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा असावा साठा, टिंबटिंबरावांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा. तिळाचे लाडू खाऊन नवीन वर्षाची सुरुवात करू गोड, तिळाचे लाडू खाऊन नवीन वर्षाची सुरुवात करू गोड, टिंबटिंबरावांना अशीच असू दे लहान आणि थोर माणसांची ओढ. मैत्रिणींनो, तुम्हाला हे मकर संक्रांती स्पेशल उखाणे आवडले असतील तर लाईक करा आणि नवीन नवीन उखाणे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.